उदगीर शहरातील उदगीर अर्बन को ऑप बँकेने ग्राहकाच्या बनावट सह्या करून एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये दुसऱ्यास दिले आहे. बऱ्याचदा विचारणा करून ग्राहकास त्यांचे पैसे वापस न देता ग्राहकास धमकावत आहेत. यामुळे या बँकेत अनेक मोठे घोटाळे असावेत अशी तक्रार बहुजन विकास अभियानच्या वतीने देऊन आमरण उपोषण चालू केले आहे. यावर त्वरित कारवाई करून बँकेचे मॅनेजर, संचालक मंडळ व त्यास जबाबदार असलेल्या सर्वच कार अधिकाऱ्यांची चौकशी करून तात्काळ कारवाई करावी, अन्यथा विविध प्रकारचे आंदोलन करण्याचा इशारा बहुजन विकास अभियानाच्या वतीने देण्यात आला आहे.
या ठिकाणी आम्ही बहुजन विकास अभियानच्या सर्व महिला पुरुष अधिकाऱ्यांच्या वतीने, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने उदगीर अर्बन कॉपरेटिव्ह बँकेमध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे, जो महिला ग्राहकाची सोनाबाईची फसवणूक झाली आहे, त्याच्या निषेधामध्ये आम्ही या ठिकाणी आज अमर उपोषण या ठिकाणी मानसिंग पवार करतायत. त्याचा जाहीर निषेध करावा या ठिकाणी आज आम्ही सर्वांनी लाक्षणिक निदर्शन या ठिकाणी करत आहोत. गेल्या तीन महिन्यापासून या महिला ग्राहकांना उदगीर अर्बन बँकेचे सर्व पदाधिकारी असतील, शाखा अधिकारी असतील, मॅनेजर असतील, डीएम असतील, हे सारखं झुलवत ठेवले. एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये यांच्या परस्पर त्यांनी केरळा बँकेला वळती केली आहे. सोनाबाईंनी पैसे उदगीर बँकेमध्ये ठेवले, मात्र ते पैसे त्याला पाय फुटले आणि ते केरळला गेले. असा सगळा गोंधळ या बँकेमध्ये चालू आहे. आणि या बँकेची मान्यता रद्द करा आणि त्या मॅनेजर, डीएमआर आणि संचालक मंडळावर त्वरित फसवणुकीचे गुन्हे दाखल करा. आज लोकांना बँकेला तेवढा विश्वास आहे, घरच्या लोकांवर जेवढा विश्वास नाही, बँकेवर विश्वास असताना बँकेने याची फसवणूक केली आहे. तीन महिन्यापासून चकरा मारत असताना यांना झुलवत ठेवलंय. त्यांना धमकी देण्यात येते, तुम्ही आंदोलन करू नका, उपोषण करू नका. आज याची बँकेची परवानगी रद्द झाली पाहिजे, ही मागणी आमची बहुजन विकास अभियानची आहे. सातत्याने विनंती करून देखील या बँकेला जाग येत नाही. अशी प्रकरण तरी किती केली असतील, त्याच्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. एकट्या सोनाबाईचा फसवणूक नाही तर अनेकांची फसवणूक यांनी केली आहे. एखादे लोक दगावला, एखादी व्यक्ती दगावला, ग्राहक दगावला, त्याचे पैसे आणण्याचे काम यांनी केलंय. म्हणून अशा बँकेची हा नियम आरबीआयचा नाहीये, सुप्रीम कोर्टाचा देखील नियम आहे. सुप्रीम कोर्टाने जाहीर केलाय, ग्राहकाचे पैसे ठेवण्याचे काम तुमचं आहे, ते सांभाळण्याचे काम बँकेचं आहे आणि ते बँकेचे पैसे वळते झाले तर देण्याचे काम देखील बँकेचं आहे. हे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे आणि त्या निर्णयाबद्दल आम्ही सांगू इच्छितो की सर्व काही बँकेचा प्रकार आम्ही आज उघडकीस आणणार आहोत. जोपर्यंत त्या बँकेचा परवाना रद्द होणार नाही, जोपर्यंत त्या मॅनेजर कारवाई होणार नाही, संचालक मंडळावर कारवाई होणार नाही आणि जोपर्यंत बँकेचे डीन पाटील यांच्यावर कारवाई होणार नाही, तोपर्यंत बहुजन विकास अभियान या आंदोलनातून मागे घेण्यास सांगू इच्छितो.